जाईचा मारुती मंदिर ग्रुपच्या वतीने अनोखा उपक्रम. गेल्या बावीस वर्षांपासून श्रावण महिन्यातील दर शनिवारी पंचवटी नाशिक येथून कावडीने पाणी आणून जाईचा मारुतीचा अभिषेक. जाईचा मारुती मंदिर ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष पोपटराव जेजूरकर व मंडळाच्या वतीने या उपक्रमाचे आयोजन करण्यात येते. याविषयी पोपटराव जेजूरकर व मंडळाच्या सदस्यांनी या कार्यक्रमाची अधिक माहिती दिली.
यावर्षी आपण श्रावण शनिवार जो आपण बावीस वर्षापासून रेग्युलर दर सोमवार शनिवारी श्रावण महिन्यामध्ये जितके चार शनिवारी व पाच शनिवारी आपण दर शनिवारी म- बजरंगबलीचा अभिषेक करण्यासाठी गंगेवरून, पंचवटीतून गंगेवरून आपण जल आणतो आणि त्या जलाने अभिषेक करतो. हा आपला बावीस वर्षापासून नित्य नियमाचा कार्यक्रम. ह्या कार्यक्रमामध्ये म्हणजे या दिंडी सोहळ्यामध्ये सर्व नागरिक व सर्व वयस्कर लोक, लहान मुलं हे सगळं सहभागी होतात. आता आजचा पहिला शनिवार आहे, यापुढे तो कंटिन्यू दर शनिवारी राहत जाईल आणि जास्तीत जास्त भाविक याच्यात सहभागी होतील यापुढे. आणि जाईचा मारुती मित्रमंडळ हे दरवर्षी बावीस वर्षापासून करत आलेला हा उपक्रम आहे. ह्या उपक्रमाला भरभरून शुभेच्छा मिळतात.
सातपूर पंचकृषीमध्ये जाईचा मारुती मंदिरची स्थापना एकोणावीसशे नव्याण्णव साली केली आम्ही. तर आणि त्या आजही तो उपक्रम व्यवस्थित आम्ही राबवत असतो आणि बजरंगबली सगळ्यांना आशीर्वाद देत असतो.
श्री जाईचा मारुती मंदिर ग्रुप आणि इथं जमलेले माझे सर्व मित्रमंडळी आणि आम्ही हे जे कार्यक्रम आहे दोन हजार एकोणावीसशे नव्याण्णवपासून ते आजपर्यंत हा दर श्रावण महिन्याच्या शनिवारी प्रत्येक शनिवारी पाणी घ्यायला जाऊन गंगेवरून आम्ही पाणी घेऊन येतो पायी आणि पायी पाणी आणल्यानंतर इथं श्री मारुतीरायाचा जलाभिषेक करतो. हा दरवर्षीप्रमाणे जे चालू आहे ते आम्ही इथून पुढे पण असं चालू ठेवणार.
जाईचा मारुती मित्र मंडळाकडून आम्ही हा कार्यक्रम जो राबवतो आहे, हा आम्ही दर व म्हणजे दर श्रावण महिन्याला पंचवटीतून जल आणत असतो आणि मारुतीरायांचा अभिषेक करत असतो. असा आमचा कार्यक्रम हा बऱ्याच वर्षांपासून चालू आहे. पुढेही असाच सुरळीत चालू राहील. पायी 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 दिंडी असते आमची, कावड दिंडी. असं पुढचे म्हणजे पुढे पण कंटिन्यू चालू राहील आमचा, अशी मारुतीचरणी आमची प्रार्थना आहे.
प्रार्थना मी जाईच्या मारुतीच्या सगळ्या मित्रमंडळांचे आभार मानतो की आम्ही बावीस वर्षापासून हा उपक्रम राबवित आहे आणि याच्यापुढेही राबवित राहणार आहेत अशी हनुमंताचरणी मी प्रार्थना करतो आणि भगवंत सगळ्यांना सद्बुद्धी, चांगले विचार, सद आरोग्य संपदा देवो हीच हनुमंताचरणी मी प्रार्थना करतो. जय हनुमान की जय हो.
यावेळी पोपटराव जेजूरकर, दिलीप निमसे, सुरेश भाबड, बन्सीलाल बाविस्कर, ज्ञानेश्वर कचवे, संजय लोंढे, अशोकराव नलगे, लक्ष्मणराव पाटील, जगदीश तिरमले, भागवत देवरे, विजय नाना माळी, प्रवीण महाजन, विजय देशमुख, राजेंद्र पैठणकर, बाळू आहेर, संजय निकम, गोरख मंडळ, सुरेश पाटील, बागुल सर, गरुड सर, विश्वनाथ साळवे कटारे यांच्यासह पांडुरंग बाविस्कर, गोपीनाथ थेटे, गोसावी काका, संदीप भांबरे, समाधान बावरे उपस्थित होते.